बिग बॉस मराठीच्या पाचव्या सीझनचा विजेता झाला होता सूरज चव्हाण. सूरज चव्हाण हा एक रील स्टार होता. अतिशय सामान्य घरातून सूरज चव्हाण आलेला होता. तोत्र बोबडं त्याचं बोलणं होतं, त्याला लिहिता आणि वाचता सुद्धा येत नव्हतं. उगाच काळे पिवळे केस करून हाफ पॅन्ट घालून लोकांना हसवण्याचं काम सूरज चव्हाण करायचा. पण मात्र त्याच्या आयुष्यामध्ये मोठ्या प्रमाणात दुःख होते. ते सगळे दुःख बाजूला सारून सूरज चव्हाण हे प्रेक्षकांना हसवण्याचं काम टिकटॉकच्या माध्यमातून करायचं. बघता बघता त्याचे व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाले. लोकांनी त्याला पसंती दिली आणि अखेर सूरज चव्हाण बिग बॉस मराठीच्या पाचव्या सीझनमध्ये पोहोचला. त्या ठिकाणी त्याचं खरं रूप दाखवलं की तो लोकांसोबत कशा पद्धतीनं बोलतो, त्याचा स्वभाव कशा पद्धतीनं आहे, तो कशा पद्धतीनं आदर लोकांचा करतो, हे सगळं बिग बॉसच्या घरामध्ये सूरज चव्हाणचं समजलं. म्हणून राज्यातल्या जनतेनं सूरज चव्हाणला मोठा पाठिंबा दिला आणि सूरज चव्हाण बिग बॉस मराठीच्या पाचव्या सीझनचा विजेता झाला. आता विजेता झाल्यानंतर सूरज चव्हाणची लाईफस्टाईल सेट झालेली आहे, त्याचं लग्नसुद्धा झालेलं आहे, घरसुद्धा झालं आहे आणि करिअरसुद्धा झालेलं आहे. पण मात्र आता बिग बॉस मराठीचं सहावं सीझन सुरू झालंय आणि या सहाव्या सीझनमध्ये सुद्धा सूरज चव्हाण सारखाच एक अतिशय सामान्य घरातून, गरीब कुटुंबातून एक कलाकार समोर आलेला आहे आणि त्या कलाकाराचं नाव आहे प्रभू शेळके. प्रभू शेळके हा जालना जिल्ह्यातील परतूर तालुक्यातील वलखेड या गावचा एक कलाकार आहे. सोशल मीडियावर त्याचे व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होत असतात. अतिशय सामान्य घरातला असला तरी थेलेसिया नावाचा आजार त्याला आहे, त्यामुळं त्याचं रक्त त्याला बदलावं लागतं आणि पंचवीस लाख रुपये त्याला खर्च येतो. पण मात्र तरीसुद्धा गरिबीवर मात करून, आजावर आजारावर मात करून तो प्रेक्षकांना खळखळून हसवण्याचं काम सोशल मीडियाच्या माध्यमातून करतो आणि याच माध्यमातून तो रील स्टारसुद्धा झाला, मोठ्या प्रमाणात प्रसिद्धसुद्धा झाला आणि अखेर तो बिग बॉस मराठीच्या सहाव्या सीझनमध्ये पोहोचलेला आहे. बिग बॉसच्या घरामध्ये त्याची एंट्री झालेली आहे. जर आपण पाहिलं तर ज्या पद्धतीनं सूरज चव्हाणनं घरामध्ये एंट्री करताच बिग बॉसच्या घराचं दर्शन घेतलं होतं, त्याच पद्धतीनं या प्रभू शेळके यांना सुद्धा घेतलेला आहे. म्हणून कुठंतरी आपल्याला सूरज चव्हाण सारखाच कलाकार या सहाव्या सीझनमध्ये प्रभू शेळके नावाच्या कलाकाराच्या माध्यमातून पाहायला मिळणार आहे.
परंतु सूरज चव्हाणला सगळ्या काही गोष्टी समजत नव्हत्या, त्याला खेळच मुळात समजत नव्हता. मग कुठंतरी लोक भावनिक झाले, त्याचा आदर पाहून, त्याची बोलण्याची पद्धत पाहून आणि बिग बॉसच्या घरामध्ये ज्या पद्धतीनं खेळ खेळले जातात त्या पद्धतीचे खेळ पाहून लोकांनी त्याला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिला. पण मात्र प्रभू शेळके हा सुद्धा चांगल्या पद्धतीनं खेळ खेळू शकतो, प्रेक्षकांना खळखळून हसवण्याचं काम करू शकतो. त्यामुळं प्रभू शेळकेला सुद्धा सपोर्ट केला पाहिजे, पाठिंबा दिला पाहिजे आणि अशा गरीब कलाकारांच्या पाठीशी ठामपणानं खंबीरपणानं उभा राहिलं पाहिजे असं सुद्धा काही जण म्हणतात. पण मात्र बिग बॉसचा जो खेळ आहे तो भावनिकतेवर चालत नाही. त्या ठिकाणी कलाकार घरामध्ये इतर कलाकारांसोबत कशा पद्धतीनं वागतो, कशा पद्धतीनं रिस्पेक्ट देतो, त्यांचा आदर करतो, त्या ठिकाणचे टास्क कशा पद्धतीनं पूर्ण करतो या आधारावर देखील बिग बॉसचा विजेता होता येतं. म्हणून ज्या पद्धतीनं सूरज चव्हाणला राज्यातल्या जनतेनं प्रतिसाद दिला होता त्याच पद्धतीनं प्रभू शेळकेला म्हणजे कालू डॉनला प्रतिसाद देतील का? तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका.